नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणी योजनेची kyc झाल्यानंतर के वाय सीचा स्टेटस ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवरती कसा चेक करायचा याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेची ई kyc online पद्धतीने केलेली असेल आणि आता जर तुम्हाला तुमच्या ई के वाय सीचा स्टेटस जाणून घ्यायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरती करू शकता. ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपली ई kyc पडताळणी करण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. मित्रांनो, पडताळणी चेक करण्यासाठी सर्वप्रथम आधी अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शासनाचे अधिकृत संकेतस्थळ Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot I N हे आहे. या संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या पेजवरती यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेची ई के वाय सीचा स्टेटस चेक करण्यासाठी सर्वप्रथम लाभार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्याखाली कॅप्चा कोड टाकून मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक कराल, जर तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई kyc ही यशस्वीरित्या पूर्ण झालेली असेल तर तुमच्यासमोर या प्रकारचा मेसेज येणार आहे. या आधार क्रमांकाची ई kyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज जर तुम्हाला स्क्रीनवर दिसला तर याचा अर्थ तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेची ई के वाय सीची प्रक्रिया पूर्णपणे यशस्वीरित्या झालेली आहे. आता तुम्हाला पुन्हा ई kyc करण्याची आवश्यकता नाही. पुढील महिन्याचे पैसे हे तुमच्या खात्यावरती यायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बघितले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेची ई के वाय सीचा स्टेटस ऑनलाईन पद्धतीने कसा चेक करायचा. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ सर्व बहिणींपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.